नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जे शीर्षक दिलंय त्याच्यामध्ये आज प्रश्नचिन्ह पण टाकलेलं नाही. एरवी आपण अनेक गोष्टी ह्या व्हिजिबल नसतात, बिहाइंड कर्टन खूप गोष्टी सुरू असतात आणि म्हणून प्रश्नचिन्ह देत असतो. परंतु या क्षणाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या अधिकारामध्ये, की जे मुख्यमंत्री आहेत, कसा हस्तक्षेप केला आहे त्याबद्दल प्रश्नचिन्हही टाकायची गरज नाही. दोनच महत्त्वाची उदाहरणं आहे आणि ती उदाहरणं देत असताना आधीची सगळी क्रोनॉलॉजी पण आपण समजून घ्यायला हवी. आणि आम्ही जे म्हटलंय की ह्या सरकारला तशी आता विरोधकाची गरजच उरलेली नाही, कारण यांच्याकडे इतकं मोठं संख्याबळ आहे. ते संख्याबळ बघता आणि विरोधी पक्षाची झालेली वाताहत बघता ते सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा सरकारला किती घेरतील आणि विरोधी पक्षात असलेली मंडळी सुद्धा कशी सरकारमध्ये यायला इच्छुक आहे. आणि जसं देवेंद्र फडणवीस म्हणतायत, अजित पवार म्हणतायत की गाडीच इतकी फुल आहे सत्ताधारी घटकाची की त्याच्यात आणखी नवे पॅसेंजर कुठून घ्यायचे. पण म्हणून हे सरकार पाच वर्ष अलबेल चालेल असं अजिबात वाटत नाही आणि हे मी डे वन पासून म्हणतोय, कारण शेवटी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती असलेले संघाचे संस्कार, भारतीय जनता पार्टीची हायकमांडची आत्ताची पद्धती बघता त्यांनी उपमुख्यमंत्रीपद सहजपणे आत्मसात केलं. आणि हे खरं आहे की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री हे काही राजीखुशीनं झालेले नव्हते, त्यांना तो धक्काच होता आणि नंतर तर ते दीर्घकाळ त्या धक्क्यातनं सावरले नव्हते. ते भलेही आता माध्यमांना काही सांगतील, ते एवढे सावरले नव्हते की त्यांनी आपल्याच पक्षाच्या आमदारांची भेट घेणं दीर्घकाळ टाळलं होतं. ते भेटतच नव्हते, ते खूप बिझी आहेत असं म्हटलं जात होतं, परंतु प्रत्यक्षात त्यांची जी नाराजी आहे ती दिसत होती, ती आपल्याला शपथविधीच्या वेळेलाही दिसली होती. परंतु नंतर मात्र त्यांनी तो उपमुख्यमंत्री पदाचा जो काळ आहे तो काळ नीट निभावून नेला आणि कदाचित त्यांनाही खात्री नव्हती की ज्या पद्धतीचे आकडे नंतर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आले की आपण मुख्यमंत्री होऊ, पण ते मुख्यमंत्री झाले, ते पुन्हा आले आणि दमदारपणे पुन्हा आले. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं असं नाहीये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळं ह्या राज्यात आपली सत्ता आली असा त्यांचा ठाम भाव आहे आणि ज्याच्यात अजिबात तथ्य नाही असंही मानायचं काही कारण नाहीये. पण एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री केल्यानंतर मात्र त्यांची ती मनाची जी धारणा आहे ना, ती धारणा झालेली नाही की आपण उपमुख्यमंत्री आहोत. आणि ज्या व्यक्तींनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार इतका आत्ताच सोडलेला आहे तर तो व्यक्ती, कारण मध्ये देवेंद्र फडणवीस यांना अडीच वर्ष सत्तेच्या बाहेर राहावं लागलं होतं. एकनाथ शिंदेंना असं नाहीये किंवा महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले, जसं शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, जसे श्री अशोक चव्हाण असतील, तर त्यांचा मधला काळ हा दीर्घकाळ होता, किंवा नारायण राणे असतील, तो मधला काळ खूप मोठा पॅच होता. पण एकनाथ शिंदे यांच्याबद्दल असं झालेलं नाहीये. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदावरून लगोलग नंतर मुख्यमंत्री पदावरून लगोलग उपमुख्यमंत्री झालेले आहेत. तर तो जो पॅच आहे ना, तो पॅच एकही दिवसाचा गॅप नसल्यामुळं त्यांना तो तो स्वतःमध्ये अकोमोडेट करणं हे काही अंशी त्यांना जड जातं आहे असं दिसतंय, कारण इतक्या मीटिंग त्यांनी स्किप केल्यात. ते अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आलबेल नाहीये याची काळजी सुद्धा करत नाहीयेत. आणि त्यांच्या दोघातले जे मतभेद आहेत ना ते इतके विजिबल आहेत की आता त्याच्यासाठी कुणी कितीही क्लॅरिफिकेशन दिलं तरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं पर्सनल इक्वेशन हे फारसं सौहार्दाचं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे तेच एकनाथ शिंदे आहेत की ज्यांनी श्री उद्धव ठाकरे यांच्या समोर भारतीय जनता पार्टी विजवी एक देवेंद्र फडणवीस हे आपल्याला कसा त्रास देत आहेत हे जाहीरपणे कल्याणच्या सभेत सांगितलं होतं आणि राजीनामा मी देतो वगैरे असं ते म्हणाले होते. आता एकनाथ शिंदे यांचा जो स्वतःचा स्वभाव आहे की कुठलेही नियम न पाळता ज्या पद्धतीनं ते फाईल क्लिअर करतात, त्यांच्याजवळ असलेल्या मंडळींचा ते फायदा करून देतात. आता एकच उदाहरण आहे की जे मागच्या सरकारमध्ये मंत्री झाले नाहीत अशा अनेक आमदारांनी इतक्या आर्थिक भानगडी करून इतके पैसे कमवले अशी चर्चा असते आणि त्या चर्चेमध्ये तथ्य नाही असं कोणी म्हणणार नाही, तर त्याचं कारण एकनाथ शिंदे यांचा दिलदारपणा आहे. पण तो दिलदारपणा आता उपमुख्यमंत्री पदावर आल्यानंतर त्यांना काही फारसा उपयोगाचा नाहीये आणि म्हणून चर्चा बघा काय, एकनाथ शिंदे हे बैठकांना स्किप करतात. एकनाथ शिंदे हे माझ्या मते देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर अत्यंत कमी वेळेला सार्वजनिकरित्या डायसवरती एकत्रित आलेत. एकतर कार्यक्रम अलीकडे झालेला आहे पुण्यातला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा, अन्यथा त्यांनी कित्येक बैठका स्किप केल्यात. आता चर्चा कशाची आहे तर एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या असलेल्या अनेक मंडळींचे अनेक निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केले. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या खात्याच्या मंत्र्यांना स्वतःचा पी एस घेण्याची सुद्धा परवानगी दिलेली नाही, जो त्यांचा स्थायी भाव आहे, जे त्यांना क्लीन वगैरे अशा पद्धतीचा कारभार करायचा असतो. अर्थात त्याच्यावरती पण बरीच मतमतांतर होऊ शकतात, पण जे दिसतंय ते असं आहे. एकनाथ शिंदे यांना जे पोर्टफोलिओ मिळालेले आहेत त्याच्याबद्दल सुरुवातीपासून वाद होता. एकनाथ शिंदे यांना नाशिकचं आणि रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं, ते मिळालेलं नाहीये. एकनाथ शिंदे यांचे जवळचे शिलेदार असलेले दादा भुसे आणि गुलाबराव पाटील यांना पालकमंत्रीपदच मिळालेलं नाहीये. आणि अशा सगळ्या गोष्टी घडत असल्यामुळं जेव्हा ह्या राज्याचे उद्योगमंत्री, आणि मीच ती मुलाखत घेतली होती आणि मीच आमच्या एडिटोरियल मीटिंगमध्ये असं म्हटलं होतं की त्यांच्या खात्याअंतर्गत म्हणजे उदय सामंत यांच्या खात्याअंतर्गत जे काही निर्णय होत आहेत त्याची खरोखरच उदय सामंत यांना माहिती आहे का? आणि हे इतक्या स्पॉन्टेनियसली आलं होतं माझ्या बोलण्यात, कारण मी जे त्यांना तीनच प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नांना त्यांनी दिलेली उत्तरं ही असंबद्ध जरी नसली तरी ती परिपूर्ण नव्हती. म्हणजे खात्याचा मंत्री आणि त्यातल्या त्यात उदय सामंत तसे बऱ्यापैकी अभ्यासू वगैरे ॲटलिस्ट ते फाईल वगैरे बघतात, जो पॉलिटिकल शार्पनेस त्यांनी दाखवलाय तो बघता त्यांनी आपल्या खात्यात काय चाललंय याची त्यांना माहिती असणं अपेक्षित होतं. तर तेच उदय सामंत हे माध्यमातनं पत्र लीक करून सांगतात की माझ्या खात्यामध्ये मला न विचारताच अनेक निर्णय घेतले जात आहेत.
तर हे दृश्यमान आहे की हे सरकार पुढची पाच वर्ष हे विरोधकामुळे नाही तर सत्ताधारी घटकातल्या सहयोगी मित्रामुळे चर्चेत असेल आणि ती चर्चा फार चांगली असणार नाही. आता दोन मोठ्या गोष्टी काय घडल्यात बघा. चर्चा काय होती तर एकनाथ शिंदे यांच्याकडच्या आमदारांना, मंत्र्यांना जी झेड प्लस किंवा वाय प्लस वगैरे सुरक्षा दिली होती ती कमी केली. साहजिक आहे, कारण त्यांनी जेव्हा पक्ष फोडला तेव्हा त्यांना वाय प्लस आणि वाय पद्धतीच्या सुरक्षेची गरज होती. आता ती गरज नाहीये, कारण तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले शिवसैनिक त्यांचा काहीतरी त्यांच्या कुटुंबियांचा किंवा त्यांचा हल्ला वगैरे करून त्यांच्यावरती करतील असं म्हटलं जात होतं, म्हणून ती सेंट्रलची सी I एफची वगैरे त्यांना पोलीस प्रोटेक्शन संरक्षण दिलं होतं. आता त्याची गरज नाही. आता जे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असलेला गृह विभाग आहे त्यांनी याची चाचपणी केली आणि मग तो जो आवश्यक तो सुरक्षेचा मुद्दा होता तो कमी करून ती सुरक्षा व्यवस्था हटवली. तो मुद्दा कालपासून चर्चेत आहे. आणि नंतर दोन महत्वाच्या गोष्टी घडल्या. एक, नाशिकच्या कुंभमेळ्यासंदर्भामध्ये जो दोन हजार सत्तावीस ला होणार आहे, पंचवीस एक हजार कोटी रुपये केंद्र सरकार त्यासाठी देणार आहे, तर त्याचा व्यवस्थित आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. त्याबरोबर उद्योग विभागाचा पण ते आढावा घेत आहेत. आणि मुख्यमंत्री हे भारतीय राज्यघटनेनं दिलेलं महत्वाचं राज्याअंतर्गत सर्वोच्च पद आहे, त्या पदाला सगळे अधिकार आहेत. मुख्यमंत्री हे सगळ्या खात्यांचे प्रमुख असतात. ते अजित पवारांच्या अर्थ विभागाचा किंवा एकनाथ शिंदे यांच्या ते जे काय एम एम आर रिजनचं वगैरे काम बघतात त्या विभागाचा सुद्धा आढावा घेऊ शकतात, कारण मुख्यमंत्र्यांच्या सहीशिवाय कोणतीही फाईल पुढे हलत नाही. म्हणून जेव्हा उद्योग विभागाचा त्यांनी आढावा घेतला, शंभर दिवसांचा त्यांचा जो शंभर कलमी कार्यक्रम आहे काय जे असेल त्या कार्यक्रमाचा आढावा घेताना त्यांनी उद्योग विभागाची पण बैठक घेतली, तशीच त्यांनी नाशिकच्या कुंभमेळ्याच्या आढाव्याची पण बैठक घेतली. ह्या बैठका झाल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेंनी याच कारणांसाठी बैठका घेणं हे म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात हस्तक्षेप करण्यासारखं आहे. कारण नाशिकच्या कुंभमेळ्याचा पुन्हा त्यांनी आढावा घेतला किंवा उद्योग विभागाची त्यांनी पुन्हा बैठक घेतली, हे अत्यंत गैरलागू आहे. ते मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात केलेलं अतिक्रमण आहे. कारण उपमुख्यमंत्री पद हे कॉन्स्टिट्युशनल पद नाही, त्या पदाला फक्त नामाभिमान म्हणून काहीतरी नाव आहे उपमुख्यमंत्री पद. कारण एक अजित पवार सहा वेळेला उपमुख्यमंत्री झाले वगैरे, ते तुम्हाला मला म्हणण्यासाठी शासकीय नियमावलीमध्ये उपमुख्यमंत्री पदाला किती किंमत आहे? शून्य. आणि त्या शून्य किमतीचाच विचार करून शेवटी अनेक जण म्हणतात की उपमुख्यमंत्री पद वगैरे याला काही अर्थ नसतो. आजच्या तारखेमध्ये अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे त्यांच्या त्यांच्या खात्याचे मंत्री आहेत, भलेही ते त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रमुख असतील. म्हणून एका उपमुख्यमंत्र्यानं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या विभागाचा पुन्हा म्हणजे आढावाचा पुन्हा आढावा घेणं हे म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्याच्या अधिकार क्षेत्रात केलेलं अतिक्रमण आहे आणि ते देवेंद्र फडणवीस यांना किती आवडेल हा खरोखर प्रश्न. आणि म्हणून मी म्हटलं, अनेक वेळेला म्हटलंय की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हेच खरे तर एकमेकांचे नॅचरल अलाईज आहेत. त्या दोघांचा स्वभाव, त्या दोघांची कार्यपद्धती आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेली वेगळी भूमिका, कारण राष्ट्रवादी काँग्रेसकडे जो काही लिबरल पुरोगामी वगैरे विचाराचा आणि काही प्रमाणामध्ये मराठा समाजाचा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीकडे नाहीये. भारतीय जनता पार्टीकडे हिंदुत्ववादी, आक्रमक हिंदुत्ववादी असा सगळा मतदार आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्याही पेक्षा कट्टर हिंदुत्व, आक्रमक हिंदुत्ववाद हा भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळे आपण काही वेगळे हिंदुत्ववादी आहोत असं एकनाथ शिंदेचा पक्ष म्हणूच शकत नाही. आणि हे एकमेकांना पूरक आहेत, अजित पवार यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टी. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी नव्हे. या कॉन्टेक्स्टमध्ये राज्याचं हे जे बदलतं राजकारण आहे ना, ते राजकारण बघायला हवं. आणि त्या राजकारणामध्ये आता जे काही सुरू आहे ते सुरू असलेलं बघता हे सरकार चर्चेत राहील, ते विरोधकामुळे नव्हे तर सत्ताधारी घटक पक्षामुळे. आणि हे माझं बोलणं तुम्ही लक्षात ठेवा. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत आहे, आम्ही तिथे तुम्हाला भेटत राहू. धन्यवाद.